पार्थ पवार पाली आणि वरदराज फाटक शामगाव अशी तुफानी लढत चालू झाली. पंच म्हणून संजय पाटील हात वरती करावं. चाफळ कोण नेरळवाडीचे कृष्ण जगताप असतात. चला पंच म्हणून, पंच म्हणून कृष्ण जगताप. हे वरदराज कुठं मध्ये कुस्ती कर, इकडे इकडे सरकार सगळे तिकडे काय आहे?
मधी कर मधी.
हा पंच आलेले आहेत. पाचशे रुपयाची कुस्ती मैदानात लागल्या.
थापा एक का दुसरा तो थापा एक का दुसरा?
वरदराज
<laughs> ए वस्ताद, चला मग फिरते राहा होय.
डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. वरदराज फाटक लढण्याची ऐट बघा, खेळण्याची ठप बघा. शामगावचं पोरग आहे. शुभम कोळे वस्ताद महाराष्ट्र चॅम्पियन यांचा पट्टाय कब्जा घेतला. जबरदस्त बॅकतोडावरती प्रेक्षणीय कुस्ती करून वरदराज फाटक विजय झाला. काय उडी मारली, टाळी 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 करा. याला म्हणायचं काडतूस, याला म्हणायचं कुस्ती. येड्या गबाळ्याचे नव्हे ते काम, त्याला छातीचे मडके आहे. वरदराजला वीस वीस रुपयाचं बक्षीस आहे बाळा. हा नंबर दोन चा पैलवान मैदानात फिरतो. द्या दोन, आणखी द्या दोन, माझ्याकडे द्या, शंभर शंभर इकडे द्या. वरदराज पैसे कर बा. जबरदस्त कुस्ती केल्याबद्दल वरदराजला शंभर, सचिन पवार यांच्याकडून वरदराजला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. आणि नंबर दोन चा पैलवान मैदानात फिरतो. जनता जनार्दनाला.